स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 3 एप्रिलला आपण पाहणार आहोत की नंदिनी किचनमध्ये सगळ्यांसाठी थालीपीठ बनवत असते. तर इतक्यात तिथे मानिनी येते आणि सांगते की जीवाला फक्त माझ्या हातचे थालीपीठ आवडतात. यावर नंदिनी म्हणते की आजचा एक दिवस मी थालीपीठ करून बघते. यानंतर मग सगळेजण नाश्त्यासाठी एकत्र येतात. मानिनी सगळ्यांना म्हणते की आजचा शेफ नंदिनी आहे. तर यावर वसू आत्या म्हणतात की जीवा यातील एकही घास खाणार नाही, कारण त्याला फक्त मानिनीच्या हातचेच थालीपीठ आवडतात. त्यानंतर जीवा, पार्थ हे सगळेजण नाश्त्यासाठी येतात. जीवा थालीपीठ खातो आणि खूप कौतुक करतो. पार्थ देखील शिरा छान झाला आहे असं म्हणतो. तेवढ्यात बाबा म्हणतात की हे सगळं नंदिनीनं केलं आहे. यानंतर वसू आत्या म्हणतात की खरंच थालीपीठ चांगलं झालंय की सगळेजण असंच कौतुक करतायत. यावर काव्या आत्यांना म्हणते की उगाच कोणी कसं कौतुक करेल, तुम्हाला नको असेल तर नका खाऊ. यानंतर नंदिनी थालीपीठ वाढायला वसू आत्यांना जाते. इतक्यात वसू आत्यांचं लक्ष नंदिनीच्या हातातल्या अंगठीकडे जातं. ही अंगठी पार्थने नंदिनीला साखरपुड्यात घातलेली असते. यावर वसू आत्या म्हणतात की तू अजूनही ही अंगठी काढली नाहीयेस. यावर ती नंदिनीला अंगठी काढायला लावते. यानंतर रम्या नंदिनीच्या हातातील अंगठी जोरात खेचून काढते आणि पार्थलाही वसू आत्या अंगठी काढायला लावतात आणि म्हणतात की आता सगळेजण बंधनातून सुटले. यावर पार्थ अंगठी काढतो आणि तो आतमध्ये निघून जातो. यानंतर बाबा वसू आत्यांना ओरडून सांगतात की हा विषय इथेच थांबव. यानंतर मानिनी नंदिनीला नाश्ता करून घे असं म्हणते आणि ती जीवाला सांगते की आजपासून नंदिनी पुन्हा कामाला जाणार आहे, त्यामुळे तिला कामावर सोडून ये. तर इकडे पार्थ चिडून आत आलेला असतो. तो रूममध्ये येऊन चिडचिड करत असतो. तर इतक्यात काव्या येते आणि पार्थचा राग शांत करते. तर आता मालिकेच्या पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की जीवा नंदिनीला सोडायला निघत असताना त्याची मैत्रीण फुलांचा बुके घेऊन येते आणि ती आल्यावर म्हणते की जीवा, काव्या कुठे आहे, मला तिला हा फुलांचा बुके द्यायचा आहे आणि लग्नानंतर काव्या कशी दिसते हे मला बघायचंय. जीवाच्या मैत्रिणीचं बोलणं ऐकून सगळेजण शॉक होतात. त्यामुळे आता काव्या आणि जीवाचं सत्य सगळ्यांना समजेल का हे आपल्याला येत्या भागात पाहायला मिळणार आहे. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.